प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं स्वप्न जे स्वच्छ भारत सुंदर भारत आहे, स्वच्छ भारत या हे सा स- स्वप्न आहे, हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची जबाबदारी किंवा हे शिवधनुष्य जे लोक पेलत आहेत अशा लोकांवर सध्या उपासमारीची वेळ आहे. आज आपण आहोत साताऱ्यातील जिल्हा परिषद येथे. आपण पाहतो जिल्हा परिषदेतील हे स्वच्छता कर्मचारी, कंत्राटी स्वच्छता कर्मचारी सध्या कालपासून उपोषणावर बसलेले आहे. अत्यंत वाईट अवस्था त्यांची झालेली आहे. नेमकं काय विषय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अ, काय सांगाल ताई, कालपासून तुम्ही या ठिकाणी अ, उपोषणाला बसलेला आहे, काय तुमच्या नेमक्या तक्रारी काय, तुमच्या मागण्या काय, नेमकं काय अडचण काय नेमकं?
मी सविता भोसले, गेली दोन हजार तीनपासून या स्वच्छ भारत मिशन, पहिलं संपूर्ण स्वच्छता मिशन असेल निर्मल भारत अभियान, या अभियानामध्ये गेली अविरत बावीस वर्ष झाली मला मी ही सेवा देत आहे आणि माझे सगळे सहकारी बांधव प्रामाणिकपणाने या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेऊन आजपर्यंत कष्ट करतात आणि याचं फलित म्हणून आपल्या सातारा जिल्ह्यांना असू द्या, प्रत्येक अभियानामध्ये आमच्या सातारा जिल्हा अग्रेसर ठेवलेला आहे. एवढं प्रामाणिकपणाने काम करून सुद्धा आज त्या माणसांच्या वरती उपासमारीची वेळ आलेली आहे. गेले चार महिने झालं आम्हाला कोणतंही मानधन मिळालेलं नाही. आता या सर्व गोष्टींच्यामुळं मी उदरनिर्वाहासाठी माझे काही अवयव दान करून जगायचं का, ह्याचं उत्तर मला शासनानंच द्यावं. मी पुढच्या भविष्यामध्ये काय कसं जगायचं ही सगळं ठरवून द्यावं आणि माझी जगण्यावरती काय म्हणजे मला शब्दच फुटत नाही आहेत की ही माझी व्यथा समजून घेऊन तुम्ही आमच्या सगळ्या ह्याचा विचार कराल. काम करतोय पण त्याचा कधी मोबदला मिळाला नाहीये. चार महिने झाले आम्हाला आता जगायचं कसं हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. घरामध्ये प्रत्येक गोष्टीला सांगायचं झालं तर पैशाशिवाय काहीच होत नाही. माझ्या मुलाला तर शाळेतून दोन महिने झाले त्याला सांगितले फी भरले तर शाळेत या, अन्यथा तुम्हाला परीक्षेला सुद्धा बसून देणार नाही, आता शाळेत सुद्धा थांबून देणार नाही. अशी व्यथा प्रत्येक वेळेस मांडायची तरी कुणाला. मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की तुम्ही या अभियानाकडे आमच्या गरजा किंवा आमच्या या बाबींच्याकडे लक्ष द्यावं तुम्ही, कारण हे आमचं अभियान हे अविरत चालणार आहे, ना की हे एक वर्ष किंवा दोन महिन्यासाठी असं नाही आहे. हे जोपर्यंत हे जीवसृष्टी आहे तोपर्यंत पाणी आणि स्वच्छतेचा विषय हा कधीही न संपणार आहे आणि ही पृथ्वीवर जोपर्यंत जीवसृष्टी आहे तोपर्यंत हे चालणार आहे अभियान याच्यामध्ये. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्याकडे तुम्ही निष्ठेने बघून यांच्या भावना.
नक्कीच दादा, गेल्या दोन दशकापासून आपण या सेवेमध्ये आहात, इतके दिवस सेवेत असून सुद्धा अजूनही तुम्हाला अ, कंत्राटी म्हणून हे करावं लागतं. ह्या संदर्भात तुमची भूमिका काय किंवा काय मागणी आहे?
याबद्दल याबद्दल आम्ही म, आमच्या राज्य स राज्याच्या सर्व संघटना ज्या पाणी व स्वच्छतेच्या आहेत, आमचे राज्याचे संघटनेचे अध्यक्ष ऋषिकेश शिलवंत, सचिन जाधव, बंडू हिवरे यांनी प्रयत्न करून आम्ही आम्हाला मॅट कोर्टानं आमच्या बाजूने निकाल दिला आहे की दहा वर्षे सेवा झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे.
निकाल आहे.
ज्या लोकांच्या दहा वर्षे सेवा झालेल्या आहेत त्यांना कायम करण्यासाठी किंवा सामावून घेण्यासाठीच कोर्टाचा निकाल आहे, त्याची अंमलबजावणी राज्य शासनाकडून होताना दिसत नाही आहे. आत्ता मॅ आमच्या ताईनं सांगितलं तसंच चार महिने झाला आम्हाला मानधन नाही. वेळोवेळी आम्हाला याबाबत खर्चाचा आढावा घ्या आमच्याकडून घेतला जातो. कुठल्याच डिपार्टमेंटमध्ये असं नाही की खर्च झाला तर पगार दिला जातो. ही जाचक अट आमच्यासाठी शासनानं लागू केलेली आहे. आम्ही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि देशाचे कर्तव्यदक्ष कर्तबगार आपले पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब ह्या दोघांचा पण आवडता आणि फ्लॅगशिप कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये सातारा जिल्हा कुठं कमी पडला नाही. सातारा जिल्ह्याचे नागरिक असतील, पत्रकार असतील किंवा सुजाण नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांच्या सहकार्यामुळे सातारा जिल्ह्यानं आजपर्यंत बहुत मोठे पुरस्कार आपल्या घेतलेले आहेत. देशात सातारा जिल्ह्याचं नाव लौकिक मिळालं आहे, पुरस्कार मिळालेले आहेत. अशा कर्मचाऱ्यांना गेले चार महिने झालं वेतनापासून लांब ठेवलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं मानधन हे वेळेत व्हावं, ती जी जाचक अट आहे खर्चाच्या प्रमाणात करावं. हे सर्व माननीय मुख्यमंत्र्यांनी जर ह्याच्यात लक्ष दिलं तर ही अट जाईल आणि आम्हाला वेतन रेग्युलर कर्मचाऱ्यांसारखं आम्हाला मिळेल. आमच्या विभागात असणाऱ्या बाकीच्या इतर परमनंट कर्मचाऱ्यांचं वेतन रेग्युलर होते पण आमचं होत नाही. हे अन्यायकारक अट आम तुमच्या माध्यमातून कमी करावी असे विनंती करतोय.
एकंदरीत सा सातारा जिल्हा परिषदेचं नाव संपूर्ण भारतामध्ये करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र परिश्रम केलं अशा ह्या कंत्राटी स्वच्छता पाणी आणि स्वच्छता कामगारांच्या नशिबी आता उपासमारीची वेळ आलेली दिसते. गेल्या पाच सहा महिन्यापासून यांना नियमित पगार मिळालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये या लोकांसमोर धरणे आंदोलन किंवा उपोषण करण्याशिवाय दुसरा एक पर्याय राहिला नाही. माननीय मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील यांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न साकारण्याचा, तो प्रत्यक्षात साकारण्याचं काम हे कंत्राटी कर कर्मचारी करत आहेत. तरीसुद्धा आज त्यांच्यावर उपोषणाची वेळ आलेली आहे. ही नक्कीच खेदाची गोष्ट आहे. तरुण भारतसाठी मित्रप्रेस बागवान, जिल्हा परिषद सातारा.